तुम्हाला माहीत आहे का अचानक स्त्रीच्या स्वभावात बदल का होतो? हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण त्यामागे खूप वैज्ञानिक कारणं दडलेली आहेत. शरीरात हार्मोन्स सतत बदलत असतात आणि त्या हार्मोन्सचा थेट परिणाम स्त्रियांच्या मूडवर होतो. मासिक पाळीचा कालावधी, गर्भधारणा किंवा मेनोपॉज यामध्ये hormonal fluctuation खूप जास्त प्रमाणात दिसून येतात आणि त्यामुळे त्यांचा स्वभाव एकाएकी बदलतो. थोडं थांबा, तुम्हाला हे माहीत आहे का की तणाव आणि झोपेचा तुटवडा देखील अचानक राग येणे किंवा दुःख जाणवणे यामागे कारणीभूत असतो? अनेक वेळा स्त्रिया स्वतःलाही कळत नाही की त्या का चिडचिड करत आहेत किंवा का अचानक शांत झाल्या आहेत, कारण शरीरातील सेरोटोनिन आणि डोपमाइन सारखे ब्रेन केमिकल्स हे एन्व्हायरमेंट आणि लाईफस्टाईलमुळे बदलतात. येथे तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्ही कधी आपल्या जवळच्या व्यक्तीच्या स्वभावात असा बदल पाहिला आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. यावरून हे स्पष्ट होतं की women mood swings हा फक्त इमोशनल रिस्पॉन्स नसून तो शारीरिक प्रक्रिया आणि हॉर्मोन्सशी घट्ट जोडलेला आहे. जर आपण लाईफस्टाईल बॅलन्स ठेवलं, झोप पूर्ण घेतली आणि स्ट्रेस कमी केला, तर हे बदल खूप प्रमाणात कमी करता येतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माहिती नक्की शेअर करा.